Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total 21 बक्षिस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी 1 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर. 0% Down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. Chaitanya दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. गोरंटेलाल यांना पराभवाची धूळ चारली आहे. जालन्यामधनं अर्जुन खोतकर यांच्या नावाची भावी मंत्री म्हणून खोतकर यांच्या समर्थकांनी बॅनरबाजी केली आहे. तर इकडे बदनापूर विधानसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टीचे नारायण कुचे यांनी राष्ट्रवादीचे बबलू चौधरी यांचा तिसऱ्यांदा दारुण पराभव केल्यानंतर बदनापूर मतदारसंघात कार्यकर्त्यांकडून भावी मंत्री म्हणून त्यांची बॅनरबाजी मोठ्या प्रमाणात बघायला मिळाली आहे. नारायण कुचे यांनी 45,500 मतानं घवघवीत यश संपादन केलं. त्यानंतर कुचे यांना मंत्रिपद मिळावं यासाठी कार्यकर्त्यांना आशेचे किरण लागले आहेत. पुढील 2 दिवसांमध्ये सरकार स्थापन होण्याची हालचाल वेगानं सुरू आहे. भारतीय जनता पार्टीच्या कोट्यामधनं बबनराव लोणीकर, संतोष दानवे, नारायण कुचे यांच्यापैकी कोणाची मंत्रिपदाची वर्णी लागेल हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
दादा रावसाहेब पाटील दानवे यांना अशी विनंती करतो, यांनी बदनापूर विधानसभा मतदारसंघाला आतापर्यंत जे सत्तेचा भाग म्हणून मंत्रिपद मिळालं नाही ते मंत्रिपद द्यावा ही विनंती. कारण नारायण भाऊ कुचे यांना बदनापूर विधानसभेतील जनतेने तिसऱ्यांदा खूप मोठ्या मतांनी निवडून दिलं. त्यामुळे सर्व बदनापूर विधानसभा मतदारसंघाच्या जनतेची आपणाकडून छोटीशी अपेक्षा आहे की बदनापूर विधानसभेला मंत्रिपद द्यावे.
मत आहे की सन्माननीय आमदार साहेब श्री नारायण भाऊ कुचे यांना मंत्रिपद मिळालं पाहिजे. मंत्रिपद मिळालं पाहिजे. त्याचं कारण असं आहे की हा महायुतीचा बालेकिल्ला आहे. इथे अगोदर नारायण चव्हाण हे 3 टर्म आमदार राहिले, म्हणजे शिवसेनेची महायुती युती असताना, तर त्यावेळेस पुढे देखील मंत्रिपद नाही मिळालं. आणि राहिला विषय दुसरा की जालना जिल्ह्यामध्ये जे BJPने 3 सीट निवडून आले आहे, बबनराव लोणीकर हे देखील पालकमंत्री होते, त्यांना मंत्रिपद भेटलं. दानवे साहेबांना पण मंत्रिपद होतं. पण बदनापूर मतदारसंघाला आतापर्यंत मंत्रिपद मिळालेलं नाही. त्यामुळे आमची इच्छा अशी आहे की बाबा पहिला मान बदनापूर मतदारसंघाला द्यावा, ही आमची विनंती.
बदनापुर अंबड़ मतदार संघ में से नारायण कुचे साहब, काफ़ी अच्छा काम है उनका। और फडणवीस साहब से हमारी विनंती है, राव साहेब पाटिल दानवे साहब से हमारी विनंती है कि नारायण कुचे साहब को ये बार मंत्री पद देना चाहिए।
हात जोडून आणि कळकळीची विनंती आहे का आतापर्यंत भाजप शिवसेनेचा हा बालेकिल्ला असलेला मतदारसंघ आहे. आपण कृपया करून 40 वर्षापासून आमचा हा मतदारसंघ भाजप सेनेच्या पाठीमागं आहे. आतापर्यंत आम्हाला मतदारसंघात मंत्रिपद भेटलेलं नाही आहे. दानवे साहेबाला पण विनंती आहे आमची का आमच्या मतदारसंघाला मंत्रिपद देऊन आमच्यावर फार फार उपकार करणे हे आणि आमच्या मतदारसंघाच्या जनतेचं पार न फेडणे हे आमची विनंती आहे.
साहेबांनी कधीच आम्हाला जातीवाद कधी केला नाही, कोणत्या समाजाचा जातीवाद केला नाही, कोणाचा दोष केला नाही. म्हणून ह्या माणसाला मंत्रिपद मिळाला पाहिजे. रावसाहेब दानवे साहेबाला विनंती आहे तर त्यांनी आमच्या बदनापूर शहराचा अंबड बदनापूर मतदारसंघ आणि अंबड मतदारसंघामधून जो माणूस 3 वेळेस निवडून आलेला SC मधून, त्यांना खरोखर मंत्रिपद मिळावं म्हणून ते मंत्रिपदाचे हकदार आहे. म्हणून मी तो सगळ्याला आमच्या बदनापूर वासियांना आणि अंबड वासियाच्या मतदारसंघातून विनंती करतो की यांना मंत्रिपद मिळावं म्हणून आमची इच्छा आहे.
आमच्या सर्व जनतेची इच्छा आहे का आमच्या गावाचा विकास होण्यासाठी आजपर्यंत आमच्या गावाचा विकास झाला इतका झाला आणि जर मंत्रिपद मिळालं जर आमच्या आमदार साहेबाला तर आमचा विकास होईल आणि ती संधी त्यांना देण्यात यावी, कारण हा SCसाठी निवडून आलेले तिसऱ्यांदा हे आमदार झाले. आमची सगळ्याची इच्छा आहे. आम्ही प्रत्येक मतदाराकडे ह्या आशेने गेलो का आमचे साहेब मंत्री होणार आहे, तर साहेबांनी त्यांना संधी द्यावी, आमच्या गावाचा विकास व्हावा यासाठी त्यांना कळकळीची विनंती आहे.
बदनापूर तालुक्याला आजपर्यंत मंत्रिपद मिळालेलं नाही. ती फडणवीस साहेबांना नम्रतेची विनंती आहे की आमच्या बदनापूर तालुक्यासाठी व्हिजन असलेला नेता नारायण भाऊ कुचे यांना कॅबिनेट मंत्रिपद देऊन आमच्या तालुक्याची वर्णी लावावी, हीच नम्र विनंती.
किशोर शिरसाट, सी 24 तास, जालना.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.